मायभूमीसाठी रक्त सांडणाऱ्या वीरांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं रक्तदान. सिंदूर महारक्तदान शिबिराचा ऐतिहासिक उपक्रम यशस्वी करणारा सांगली जिल्हा देशात ठरलाय पहिला. भारतीय सैनिकांसाठी पैलवान चंद्रहार पाटलांचा ऐतिहासिक उपक्रम. Army command hospital Jammu, army command hospital Udhampur आणि आर्मी कमांड हॉस्पिटल श्रीनगर या ठिकाणी पार पडलं. सिंदूर महारक्तदान शिबिर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचं परफेक्ट नियोजन. सीमेवर देशरक्षणार्थ रक्त सांडणाऱ्या भारतीय सैनिकांसाठी जम्मू काश्मीरमध्ये आयोजित या सिंदूर महारक्तदान शिबिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीनगर येथील भारतीय सैन्यदलाच्या नाईन्टी टू बेस हॉस्पिटलला भेट देऊन या सिंदूर महारक्तदान यात्रेत स्वतः उत्स्फूर्त रक्तदान केलंय. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या या सिंदूर महारक्तदान यात्रेमध्ये सांगली जिल्ह्यातील एक हजार पैलवान सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय सैन्यदलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी रक्तदान करण्याचा निर्धार केला आहे. या यात्रेत सहभागी होऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रहार पाटील यांच्या साथीनं स्वतः रक्तदान केलंय. तसंच भारतीय सैन्यदलानं दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांचे देशवासियांच्या वतीनं अभिनंदन करून आभार मानलेत. तुम्ही इथं दक्ष असता म्हणून आम्ही देशभरात सुखाने राहू शकतो, असं सांगत प्रत्येक सैनिकाप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेनं जिल्ह्यातील एक हजार युवक सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी जम्मू काश्मीरमध्ये दाखल झाले आहेत. देशाच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या कर्तव्यासाठी प्राण देणाऱ्या सैनिकांच्या प्रती राबवण्यात आलेलं पहिलंच हे अभियान आहे. भारतात एकूण आठशे सहा जिल्हे आहेत, पण सिंदूर महारक्तदान शिबिराचा ऐतिहासिक उपक्रम यशस्वी करणारा सांगली जिल्हा देशात पहिला ठरला असल्याचं डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितलंय. Army command hospital Jammu, army command hospital Udhampur आणि आर्मी कमांड हॉस्पिटल श्रीनगर या ठिकाणी सिंदूर महारक्तदान शिबिर संपन्न झालंय.
हे रक्तदान आपण खरं म्हणजे देशासाठी केलंय. हे रक्तदान आपल्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी केलंय. मला वाटतं देशातलं हे पहिलं रक्तदान आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून सैनिकांसाठी रक्तदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर, ते पण जम्मू आणि काश्मीरमध्ये येऊन रक्तदान करण्याची हिंमत तुमच्या चंद्रहारनी दाखवली आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो.
ही महायात्रा जी सुरू केलेली आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा, ही एक चळवळ बनेल. महाराष्ट्रामध्ये नाही, देशभरामध्ये ही चळवळ बनेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आर्मी ऑफिसर सगळ्या लोकांनी सांगितलं की रक्तदान हे आवश्यक आहे आणि म्हणून रक्तदान केल्याने दुसऱ्याला आपण जीवदान देतो, यापेक्षा का पुण्य ते काय असेल.